नमस्कार मित्रांनो, आज आपण आंब्याची पोळी किंवा आंब्याचा पापड करत आहोत. याला आम पापडसुद्धा म्हणतात. तर नक्की ट्राय करून पहा. सगळ्यात आधी आंब्याचे साल काढून फोडी कट करून घ्यायचे आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून पेस्ट तयार करायचं आहे. नंतर ते पेस्ट गुटळ्या नाही राहिल्या पाहिजे याकरिता चाळणीवरती टाकून गाळून घ्यायचे आहे. कढईमध्ये ॲड करून त्यामध्ये साखर, 1 चम्मच लिंबाचा रस हे सर्व टाकून या प्रकारचं होतपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. नंतर जे आपण पेस्ट शिजवून घेतली होती ते पेस्ट या ताटावरती टाकून घ्यायची आहे आणि या प्रकारे पूर्ण ताटावरती फैलवून घ्यायचे आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त काही जाड पण नाही अशा प्रकारचं ठेवायचं आहे. 2 दिवसांसाठी वाळवून घ्यायचं आहे. नंतर कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवं असेल त्या आकारामध्ये. डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला आहे, नक्की जाऊन पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.